नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत A N M student, G N M first year student आणि G N M third year student या तिन्ही स्टुडंटसाठी विचारला जाणारा प्रश्न, प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी वृंदाचा तक्ता किंवा कर्मचारी किती असतात त्याच्याबद्दल सविस्तर लिहा. त्याच्यासोबतच मी उपकेंद्रामध्ये किती कर्मचारी आहेत तेही या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हा लोकांना व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. तर आता आपण लगेच चॅनल व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली गोष्ट म्हणजे आपण थोडक्यात माहिती बघूया. वैद्यकीय वैद्यकीय अधिकारी व समाजातील संपर्क साधण्यासाठीच पहिला बिंदू म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र. वैद्यकीय अधिकारी व समाजातील संपर्क साधण्यासाठीचा पहिला बिंदू म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. तीस हजार लोकसंख्येला सेवा पुरवणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात खालील दर्शवल्याप्रमाणे कर्मचारी असतात. तर आपण किती कर्मचारी असतात प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ते आपण बघणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर पहिले कोण आहे? वैद्यकीय अधिकारी एक आहे, एक फार्मासिस्ट आहे, परिचारिका प्रसविका एक आहे, महिला आरोग्य कर्मचारी आणि सहाय्यक एक आहे, कंत्राटी पद्धतीने अतिरिक्त परिचारिका प्रसविका दोन आहेत. त्याच्यानंतर गटविस्तार प्रशिक्षक एक, आरोग्य सहाय्यक पुरुष एक, आरोग्य सहाय्यक महिला एक, वरिष्ठ कारकून एक आहे, त्याच्यानंतर कनिष्ठ कारकून एक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक आहे, वाह चालक वाहन उपलब्ध असल्यास एक आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी चार आहेत. तर अशा प्रकारे एकूण कर्मचारी किती आहेत? तर पंधरा प्लस टू, एकूण कर्मचारी आहेत पंधरा प्लस टू. तर अशा प्रकारे बघा, तर एकूण कर्मचारी पंधरा प्लस टू आहेत. तर तुम्ही परत एकदा बघू शकता किती कर्मचारी. वैद्यकीय अधिकारी एक, फार्मासिस्ट एक आहे, परिचारिका प्रसविका एक आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे जे एक्झाम पेपर असतो त्याच्यामध्ये अच्छा लिहायचं. महिला आरोग्य कर्मचारी सहाय्यक एक, कंत्राटी पद्धतीने अतिरिक्त परिचारिका प्रसविका दोन आहेत. ओके, त्याच्यानंतर आहे गटविस्तार गटविस्तार प्रशिक्षक एक आहे, आरोग्य सहाय्यक पुरुष एक आहे, आरोग्य सहाय्यक महिला एक आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ कारकून एक आहे, कनिष्ठ कारकून एक आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक आहे, चालक वाहन उपलब्ध असल्यास हा एक असतो, चालक वाहन उपलब्ध असल्यास एक असं पण असतोच, ड्रायव्हर एक असतोच. त्याच्यानंतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी चार आहेत. तर एकूण कर्मचारी पंधरा प्लस टू सतरा टोटल कर्मचारी आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी वृंदाचा तक्ता लिहायचा आहे. त्याच्यानंतर उपकेंद्र स्तरावरील कर्मचारी, महिला आरोग्य कर्मचारी सहाय्यक म्हणजे कंत्राटी पद्धतीने अतिरिक्त परिचारी एक आहे, प्रसविका एक असते, पुरुष आरोग्य कर्मचारी एक असतो, स्वयंसेवी कार्यकर म्हणजे कार्यकर्ते जी मा आहे ती महिना शंभर रुपये मानधन दिले जाते, ती असते एक. तर अशा प्रकारे सब सेंटरला किती कर्मचारी असतात? तर टोटल असतात तीन प्लस वन, एकूण कर्मचारी थ्री प्लस वन फोर असतात. तर ते बघितलं उपकेंद्र स्तरावरील हे सांगितले आहेत. हे प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी वृंदाचा तक्ता आहे. पाच मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तुम्हाला लिहायचं म्हणजे तुम्हाला कसं आहे तर पंधरा मार्काला क्वेश्चन विचारला की कर्मचारी या पंधरा मार्काचा प्रश्न आहे, सहसा म्हणजे विचारला, मी एक्झाम्पल देते. प्राथमिक आरोग्य केंद्रातील म्हणजे पंधरा मार्काचा प्रश्न आहे, हे तीन मार्काला विचारतील. प्राथमिक आरोग्य केंद्राची व्याख्या दोन मार्काला, कर्मचारी वृंदाचा तक्ता तीन मार्काला, असे प्रश्न विचारले. पंधरा मार्काच्या प्रश्न क्वेश्चनमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तुम्हाला लिहिता आला पाहिजे म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवला. त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्राचे कार्य ह्याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर तुम्हाला लिहिता आला पाहिजे. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला? A N M, G N M आणि G N M third year, G N M से फर्स्ट इयर आणि ए एन एम nursing स्टुडंटसाठी महत्त्वपूर्ण असलेला प्रश्न आहे. तर तुम्ही अशा प्रकारे चार्ट लिहू शकता. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.